दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या सातारा नगरपालिकेच्या निवडणूक प्रक्रिया चालू असताना प्रभाग पाच ब इथं मी उमेदवार म्हणून उभा होतो प्रत्यक्ष निवडणुकीला दोन तारखेला सकाळपासून म्हणजे दोन तारखेच्या आधी तीन दिवस खूप आमच्या प्रमाणात इथं खूप प्रमाणाचे पैसे वाटप चालू होतं तीन चार वेळा आम्ही स्वतः फोन केला पोलीस प्रक्रिया यंत्रणेला की असंच होतं आहे जरा येऊन चेक करायचं तरी कुणी त्यावेळेला दखल घेतली होती आम्ही मोहन सोडून द्या दोन तारखेला प्रत्यक्ष आम्ही उमेदवार म्हणून ओव्हर गेलो सत्ता तर तिथे असं वाटत चालू होतं शंभर मीटरचा परिघात जो होता शंभर मीटरच्या बाहेरचा बूथ असतो तिथे ॲक्च्युली उमेदवाराची टीम पाहिजे असते म्हणजे कार्यकर्ते लोक तर त्या झालं असं त्या बूथवर कोणत नव्हतं त्यांच्या कुणाच्या बूथवर कोणतं सगळे जे ते शंभर मीटरच्या परिगाच्या आतमध्ये होती तिथं स्वतः मी दोन तीन वेळा आमचे पालकमंत्री आहेत शंभराजी यासाहेब साहेब त्यांच्या त्यांच्यावर निरोप गेला एस पी सरांना किंवा लोकल आपले पी आय ना ते दोन तीन वेळा त्यावेळा आले होते पण ते लोक येऊन गेले परत ते चालू व्हायचं की यायचे वयस्कर आणला हे आणला आहे बाबा पाणी घेऊन जातोय वडापाव घेऊन जातोय सँडविच घेऊन जातोय कोणाला बरं वेळा बोलू हे प्रकार बंद करा तुम्ही असे तर ते चालूच झालं होतं तसा प्रकार झाला दुपारचा एकच्या आसपास मला आपले एक उमेदवार आहे होत्या त्यांचा मला मॅ आला बोलल्या मला त्या की खाली पैसे वाटतं चालेल म्हणून समोरच कुठं रिमांड होमच्या इथं तर आमचा एक कार्यकर्ता आहे महेश विधास म्हणून त्याला बोललो तर खाली जाऊन बघून त्याच्या त्याच्या सुद्धा अकरा वाजता आमचा हे आपले बूथ आहे आय टी आयच्या इथं तिथं आमचा अमोलिंगोलीन बूथ प्रमुख असलेला त्याने दोन वेळा तिथं हे केलं चिठ्ठी दाखवली त्या केंद्रप्रमुखाला दोन वेळा त्यांना ऑब्जेक्शन तिथं घेतलेलं आहे लिगली तरी पण त्यांनी काय निवडणूक थांबवली नाही काय नाही द घटना घडल्या तीन त्यातल्या दोनच त्यांनी उमकून घेतल्या लिगलमध्ये म्हणजे ऑब्जेक्शन घेतलं तिसऱ्या घेतलीच नाही आणि दुपारचा एक वाजता जी घटना घडली ज्या आय टी आयमध्ये आपल्या रिमांड होमच्या इथं तर तो मा गेला उदास तिथले दोन आमचे बुध प्रमुख होते तर मग बोला रिलीफ करता ना छान काहीतरी आणि तिथून म्हणले तू ये पाठीमाग हो पैसे वाटते तर बघून घे असे दो ते दोघांना गेले तिथं तिने बघितलं तो चिठ्ठीचा प्रकार झालेला तो चिठ्ठी घेऊन दाखवतोय समज पकडलंय व्हिडिओ शूटिंग ते आहे की केंद्रप्रमाणे बोलतोय तो निवडणूक आयोगाच्या कर्मचारी होते की तुम्ही एक तक्रार नोंद करा ऑब्जेक्शन घ्या लवकरात लवकर नसेल जमत तर पोलिस यंत्रणा बोलवा मग त्यात कोणी दोन्ही खोऱ्या होत्या एक खोली क्रमांक तीन आणि चार दोन्ही खोले त्यांचीच लोकं होती सर्व बसलेले असे दिसतात व्हिडिओमध्ये जिथं जी लोक बसतात निवडणूक आयोगाची लोकं भूतप्रमुखाची मुलं वेगळे असतात टीम यांची त्यांच्या टीमवर त्यांची लोकं बसलेत नातेवाईक बसलेत असं झालं अशी घटना घडली होती दोन तीन वेळा तक्रार देऊन सुद्धा तिथे काही झालं नाही पण शेवटी तो बाहेर आला स्वतः सांगत होता पोलिसांना बोलून घेतलं त्यानं पोलिसांची गाडी तिथं गेली घटनास्थळी तरी पण त्या घटनास्थळी जाताना त्या चाळीस पन्नास जणांनी त्याच्यावर मारहाण केली जातीवर शिवाय काय करून त्याला मारहाण केली एकटा बघून चाळीस पन्नास जणांनी त्याला तुटून पडले त्यावर तिथून मग ते मी तिथं गेलो प्रत्यक्षात तिथं बघ मी जाईपर्यंत समोर गाडीमधून तो म्हणजे आमचा कार्यकर्ता महेश उदास जेणे सांगत होता की त्याला घेऊन गेले प्लस ज्याला पकडलं टोनपे म्हणून मुलगा होता तो त्याच्याने चिठ्ठी आणलेली आतमध्ये शंभर मीटरच्या आम्ही चिठ्ठी आणली म्हणून हा नियम आहे आजच्यासहित तरी पण तो चिठ्ठी दाखवत होता की ही चिठ्ठी आणलेली आतमध्ये त्या टोनपेला आणि महेश उदास आमचा कार्यकर्ता ह्याला दोघांना घेऊन पोलीस यंत्रणा निघाले तिथून तसंच मी छोट्या गाडी घेऊन आपली माझ्या कार्यकर्त्यांना भूत प्रमुख घेऊन तिथं मी पोहोचलो पुलिट की नक्की काय प्रकरण चाललंय तर त्यावेळेला ते, ते पोलीस काही तक्रार घेत नव्हते मग तर आमचे सामाजिक कार्य मोठे बंधू आहेत आमचे त्यांना आमच्या कार्यकर्त्यांनी फोन केला असं घटना घडलेली आहे तिथं ते स्वतः मोठे बंधूसुद्धा आले फोन फोन झाले फोनी करून एस पीने कोणी तक्रार दखल घेऊन घेतली नाही काय नाही मग शेवटी आम्ही तिथं आंदोलन केलं एक वाजून तीस मिनिटांनी आम्ही तिथं बसलो स्वतःच मी बसलो आमचे सर्व कार्यकर्ते तिथं बसले येऊन ज्या ज्या बुथवर होते ना ते सर्व येऊन बसलो की नवीनपर्यंत थांबावा तिथले लोकल पी आय आले मस्के साहेब तरी पण दोन मिनिटात म्हणले आलो ते काय परत आलेत नाही ते आम्ही चारपर्यंत त्यांची वाट बघितली सायंकाळी चारपर्यंत तरी आले नाही मग ते आमचे मोठे म्हणून म्हणजे दोन मिनिट थांबा लाईट चालू आहे म्हणजे महेश म्हणून आहे आमचा कार्यकर्ता त्याचे थांबवलं आणि ते तक्रार तरी दाखल करून घ्या बोललो तरी तक्रार पण त्यावेळी दाखवून घेतली नाही डिवाईस बी तर रात्री आठ वाजता आलेत ॲक्च्युली तो म्हणतोय जाते अशी वेळ लवकर लवकर करा पण डिवाईस बी तर आले नव्हते असं सर्व प्रकरण घडलेलं आहे आणि तोच आम्ही सर्व आमच्याकडे जे पुरावे असते ते पुरावे घेऊन आम्ही हायकोर्टमध्ये आणि निवडणूक वगैरे तक्रार दाखल केली आहे त्या दिवशी तीन वाजता चार वाजता आम्ही सर्व म्हणजे बारकुल साहेब आहेत प्रांताधिकारी त्यांच्याकडे त्यांच्याकडून तक्रार अर्ज केला होता आणि सीओ आहेत आपले सातारा नगरपालिकेचे झळक <laughs> सर त्यांच्याकडून आम्ही तक्रार नोंद करून लगेच बारणेचीला पत्र की दिनाची घटना घडलेली आहे आणि त्यानंतर कोणी शहानी शहा अजूनपर्यंत कोणी घेतली नाही म्हणून आम्ही आपल्या हायकोर्टात गेलेलो आहे आणि काल दाखल केलेली आहे काल तीन वाजता झाली पिटिशन क्रमांक वगैरे त्या <laughs> हो कमला उमेदवारचं नाव होत विजय देसाई प्रभाग क्रमांक पाच ब आणि ती शाळेचं नाव आणि मतदाराचं आयडी कार्ड देण्या चिठ्ठी काय ते मग आम्हाला चिठ्ठी मतदान करून आले ना आधी चिठ्ठी करून पैसे पण मिळतात त्यावर असं तिथे चाललेली चर्चा म्हणून आमचा चिठ्ठीवर होतो सगळं आणि चिठ्ठी पण अशी होती आता चिठ्ठी आम्ही बी काढली आम्ही पण उभे जास्त ना पंचिंग केलं अर्धा भाग आपण काढून टाकतो ना माणसपे जो मुलगा आहे सरस म्हणजे आपण म्हणतो अशिक्षित अशिक्षित असतील त्या प्रभाग मध्ये त्या बुथवर सगळे शिक्षित होते सगळ्यांना नियम आहेत असतो ऍक्च्युली तर ते पण चिट्टी तात्काळ चिठ्ठी काढायची लगेच द्यायची असा प्रकार घडले होते आता काय असेल आता मागणी आमची तर मतदान सगळं थांबावं आणि निवडणूक व्हायची हे दोन आम्ही मागणी सांगितलेली होती फक्त पैसे वाटप तुम्ही पकडलं पैसे वाटप चालवतो आमच्या जो मुलगा गेलेला महेश शिवदास कार्यकर्ता आमचा तर पोलिसांना बोलत होता तिथं होते असे होमगार्डच होमगार्ड मध्ये आम्ही नाही सांगणार केंद्र प्रमुख सांगितले चिठ्ठी गुणात चाललेले प्रकार हा थांबवा तुम्ही तक्रार नोंद करा त्यात दोन्ही केंद्र प्रमुख होते दोन खोल्यांचे त्यांनी कोणी तक्रार दाखल केली नाही तुमच्याकडे काय पुरावे सीसीटीव्ही आणि आमच्या त्या त्या वेळचे जे सीसीटीव्ही आमचे जे व्हिडिओ होते त्या पत्रकारांकडे सर्व बातमी झाले सोशल मीडियावर ते व्हिडिओ आहेत मेन व्हिडिओ जो पोलीस डिपार्टमेंटने काढला होता म्हणजे ज्या वेळेला पोलीस यंत्रणा तिथे पोहोचली त्या महेशी दत्तच्या यांच्या कॉलवर त्याला मारण झाली तो सगळा व्हिडिओ पोलिसांकडे त्यांनी अजून आम्हाला दिला नाही नाही दिला आम्ही जसं पत्र पण दिलेले दीड वाजता पण आम्ही आंदोलन केलेलं दीड ते, ते चार चार हो हो। ते पाच फक्त आम्ही दोन म्हणजे जाऊन बघून तरी यावं काय म्हणजे अर्ध्याला गेलो प्रत्येक जेव्हा तेवढाच वेळ एक तास फक्त आम्ही फिरलो बाकी सर्व टीम आमची इथं होती आणि परत सायंकाळी तक्रार तक्रा दाखल करत नाहीत म्हणून साडेपाच ते परत आठ नऊ पर्यंत आम्ही तिथं बघणवतो ज्यावेळेस हो ती घटना घडली त्यावेळेस तुमच्यातल्या कार्यकर्त्यांनी कोणी व्हिडिओ काढला होता त्याच्या पद्धतीचा काय पुरावा तुम्ही पुलीस स्टेशन लिहिला आहे पुराबाई पण बारकुल साहेब आहेत आपले त्यांच्याकडे पुरावे दिलेले आहेत कालच मला दळत साहेबांनी सांगितलं बोलून मला नोटीस पाठवलेली त्याप्रमाणे मी त्यांना जे पुरावे मॅड होते जे हायकोर्टात निवडणूक आयोग दिले ते मी त्यांच्या पोस्ट केलेले पेन ड्राईव्ह मध्ये पोलिसांनी स्थानिक नाही काही नाही काही नाही त्यावेळेस एस पी सर म्हटले ते त्यावेळी रात्री नऊ वाजता की आम्ही एकशे त्र्याहत्तर का एकशे चौऱ्याहत्तर पब्लिक वन प्रमाणे कारवाई करतो पण अजून दोन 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 वेळा आम्ही मी स्वतः गेलो महेश सुधाच गेले ते आमचे स्वतः आम्ही दोघं गेलेलो त्यांनी अजून काय आम्हाला एक पत्र बन दिलं नाही म्हणजे महेश सुधाच्या केसमध्ये पण आम्ही जे आमची तक्रार दाखल तक्रार दाखल करून घ्या ते काय चेतलं नव्हतं हा केला आहे ना हो केला पैसे वाटप करतो ते करत होते तीन दिवस पण पैसे वाटप करतो मी सर्वांना सांगत होतो सर्व जनतेला पण माहिती आहे टेबल टाकून बसले होते कुठे कुठं आम्ही म्हणतात पैसे तू वाटू देईल पण याचा अर्थ होत नाही आता तीन दिवस मी वाटू सुद्धा आमचं बोललं काय ते शंभर मीटरच्या परिघातामध्ये तूच नेम पाळाय पाहिजे किमान आदि दिवशी प्रत्येक उमेदवार पैसे वाटतो जेवण वाढतोच हे काही नवीन बाब नाही आहे महाराष्ट्राला पण सातारामध्ये ते शंभर परीक्षा जो नियम आहे आचर्सित तो तुम्ही सांभाळला हवा होता पाणी बॉटल सँडविच काय चाललं होतं भाजपच्या भाजपच्या निवडणूक प्रक्रिया प्रभावित केली असं तुमचं हो नक्कीच आता निकाल दोन दिवसावर आहे म्हणजे परवाच आहे आणि आजच्या वेळेला तुम्ही याचिका दाखल केलेली आहे या गोष्टींची यंत्रणेनं डिले केला नाही आमचे पुरावे त्या दिवशी आम्ही सर्व जमा केले होते सर्व सांगतोय आम्ही पोलीस यंत्रणा सांगतोय ते निवडणूक अधिकारी बारकुल साहेब होते त्यांना मी सांगितले त्यांना मला अर्ज दिलेला आहे इवन कलेक्टर साहेबांकडे पण कले अर्ज केलेला आपण पण त्यांच्यानं काहीच त्यांनी मागितलं पाहिजे ऍक्च्युली त्यांनी सर्व सर्च केला पाहिजे पण त्यांनी सर्च केलंच नाही दुसरी गोष्ट आम्ही पुरावा आम्हाला पुरावा मागितले आम्ही पण दिले असते आता काल मला दोन तारखेची नोटीस दोन तारखेला व्यवहार केला आहे आपल्या जळसरांकडे तुम्हाला एक समथिंग काहीतरी बारा तारखेला पत्र आलं माझं तुमच्याकडे काय पुरावे तिथे तेरा दोन दिवस सुट्टी दहा तारखेला घेऊन तिथे पुरावे जमा केलेत मी त्यांच्याकडे पण तरी अद्याप त्यांच्याकडून कुठली नाही काय केलं नाही परत आपण जे ऑब्जेक्शन घेतलंय ना ते मांडणार ना आपण मतमोजणी तर उद्या झाली आपण काय म्हणत नाही उद्या आता आपण दोन्ही मध्ये काय झाले एकतर मतदान प्रक्रिया थांबवा परत घ्या दोन्ही पैकी काय निर्णय होईल ते बघू ना आपण कोर्टामध्ये तुम्ही याच्यात पार्टी कोणाकोणाला गेले बाबा यंत्रणेने डिले केला पोलिसांनी विलंब केला तक्रार यंत्रणा एक आहे स्थानिक यंत्रणा निवडणूक आयोगाच्या यंत्रणा आणि पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन त्यांना पार्टी की केली आणि परत इलेक्शन व्हावं फेरनिवडणूक व्हावी फक्त पाच बस पाच बसची बघ डब्ल्यू पी